नेरळ माथेरान घाटात तेलंगणा येथील वाहनाला अपघात, 5 जखमी. तेलंगणा राज्यातून पर्यटनासाठी आलेल्या टुरिस्ट गाडीला माथेरान घाटात एक अपघात झाला आहे. सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास झालेल्या या अपघातात गाडीमध्ये असलेले 6 पैकी 5 प्रवासी जखमी असून त्यांना रायगड हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. तेलंगणा राज्यातील पर्यटक TS 07 HB 1350 ही एर्टिगा गाडी तेलंगणा राज्यातील पर्यटक TS 07 HB 1350 ही एर्टिगा गाडी घेऊन महाराष्ट्र राज्यातील माथेरान येथे पर्यटनासाठी आले होते. आज सकाळी त्यांचे वाहन नेरळ माथेरान घाट रस्ता पार करीत असताना पिटकर पॉईंट येथे त्यांच्या गाडीचा चालक अवघड वळण पार करत असताना हा अपघात घडून आला. मुंबई डेटलाईन 24 साठी नितीन पारदी, कर्जत. महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन www.mumbaideadline24.com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर यूट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन 24 हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.